Udayan Raje भोसले यांची अनोखी स्टाईल आणि डायलॉगबाजी आज पाहायला मिळाली. साताऱ्यात लॉ कॉलेजची अदालत या कार्यक्रमात Udayan Raje सहभागी झाले होते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना Udayan Raje यांनी दिलखुलासपणे उत्तरं दिली.
Udayan Raje यांचा हटके अंदाज,
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी आप की भी नहीं सुनता.
Udayan Raje यांच्या स्टाईलची चर्चा,
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
राजेंची कोर्टात कमिटमेंट. साताऱ्याचे खासदार Udayan Raje त्यांच्या हटके स्टाईलसाठी आणि डायलॉगसाठी प्रसिद्ध आहेत. मग ती एखादी सभा असो की इतर कोणताही कार्यक्रम. नुकत्याच झालेल्या प्रचार सभेतही राजेंची स्टाईल आणि डायलॉगबाजी पाहायला मिळाली.
एक सांगतो, त्यावेळेपासून आजपर्यंत कधी अन्याय कोणावरती झालेला मी सहन केला नाही. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
त्यांच्या या स्टाईलला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनीही दाद दिली होती.
आदरणीय आमदार जयंतजी पाटील साहेब.
Udayan Raje मंगळवारी साताऱ्यातील लॉ कॉलेज की अदालतमध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी राजेंना त्यांची स्टाईल मारण्याची आणि डायलॉग बोलण्याचा आग्रह केला. आता हा विद्यार्थ्यांचा आग्रह राजेंनाही मोडता आला नाही.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी आप की भी नहीं सुनता.
यावेळी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांच्या फैरींनाही Udayan Raje यांनी तितक्याच तत्परतेनं उत्तर दिली.
त्यावेळेस म्हणजे त्या अगोदर जे धोरण त्यांनी आखलं होतं शासनाने की पहिलं धरण मग पुनर्वसन, लोकांनी लोकांना ते मान्य नव्हतं. तर त्यात बदल केला आम्ही की धरण आणि पुनर्वसन या दोन्हीचे कामं साईड बाय साईड चालले पाहिजे आणि म्हणून कामाला सुरुवात झाली. जे आता कामं तुम्हाला पाहायला मिळत आहेत ते त्यातनंच त्याचंच एक प्रतीक आहे.
Udayan Raje सध्या निवडणुकीच्या प्रचारात व्यग्र आहेत. त्यातून ते तरुणाईची भेट घेत आहेत. आता ही तरुणाई राजेंना किती पसंती देतेय हे निवडणुकीनंतर समजेल.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी
Omkar Kadam, Saam T V, Satara.
तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.